नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो आज कलिंगड पिकाच्या प्लॉटवर आलेलं कलिंगड पीक पाहू शकता. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने पूर्ण प्रकारे कलिंगड पिकाची सेटिंग झालेली आहे आणि टरबूज हे आता अर्धा अर्धा किलोची साईज बनलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तेरा चाळीस तेराची ऍप्लिकेशन चालू आहे, आता पंप चालू आहे, त्याच्यानंतर तेरा चाळीस तेरा टाकलेला आहे. तुम्हाला तेरा चाळीस तेरा हे चांगल्या ग्रेडचं घ्यायचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्याला ज्या ग्रेड असतात, आता या सेटिंगचा पिरियड चालू आहे, आता पाहू शकता तुम्ही. आता सेटिंग आपण आता सेटिंग पाहणार आहोत. आता हे फळ पाहू शकता, अर्धा किलोच्या आसपास झालेलं आहे. त्याच्यानंतर हेही फळ पाहू शकता, हेही अर्धा किलोच्या आसपास झालेलं आहे, हेही अर्धा किलोच्या आसपास. इकडचंही पाहिलं तर इकडे पाहू शकता तुम्ही, हेही फळ आता छोटे छोटे पण साईज बनण्याच्या पिरियडमध्ये चालू झालेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, साईज जेव्हा बनत असेल टरबूज तेव्हा कोणती काळजी घ्यावी, त्याच्यानंतर आपल्या प्लॉटमध्ये फवारणी कोणती करावी. शेतकरी मित्रांनो, सेटिंगच्या पिरियडमध्ये काय असतं, आई चाटू नये त्यासाठी आपल्याला कंपल्सरी डेलिगेट कोराजनची आपल्याला फवारणी घ्यावी लागत असते. आणि काय असतं, त्यांची जी रेसिड्युअल ॲक्टिव्हिटी पॉवर असते ती दहा दहा बारा दिवसांसाठी असते. त्यामुळे आपल्याला कोणत्याही प्रकारची आडी वगैरे दिसत नाही, नाग आडीचा अटॅक दिसत नाही आपल्याला, आणि फळ आपल्याला चांगल्या प्रकारे पाहायला मिळत असतं, म्हणजे चाटत नाही आडी. त्यासाठी आपल्याला डेलिगेट कोराजनचाच वापर करायचा आहे. आणि शेतकरी मित्रांनो, फळ जेव्हा सेटिंग, आता हे फळ पाहू शकता, आता या फळाचे चांगल्या प्रकारे पोसलं जावं, चांगल्या प्रकारे याचं म्हणजे साईज बनावी, साईज चांगली गेन व्हावी, त्यासाठी कोणत्या कोणत्या खतं आहे, कोणत्या कोणत्या ग्रेड आहे फळ्या सोडल्या गेल्या पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, जेव्हा आपली सेटिंग चालू असते, आता याला तेरा झिरो पंचेचाळीस येत असतं, त्याच्यानंतर आपलं तेरा चाळीस तेरा येत असतं, पोटॅशियम शोनेट येत असतं, त्याच्यानंतर झिरो झिरो पन्नास येत असतं. हे जे खत आहे आलटून पालटून आपल्याला सोडायचे आणि या स्वतः खताच्या ग्रेड सोडत असताना एक ग्रेड सोडल्यानं तुम्ही समजून घ्या, तेरा चाळीस तेरा सोडलं तर त्याच्यानंतर आपल्याला कॅल्शियम बोरान परत रिपीट करावं लागत असतं. त्यामुळे काय असतं, जे आपले फळाची सेटिंग चालू असते हे फळ वाकडं तिकडं होत नाही आणि आपल्याला लांब लचक चांगल्या प्रकारे सेटिंग ही पाहायला मिळत असते. त्याच्यानंतर एक वेळेस आपण अजून एक ग्रेड सोडली, तेरा झिरो पंचेचाळीस सोडलं, त्यानंतर आपल्याला परत मॅग्नेशियम रिपीट करायचं आहे. पूर्ण प्लॉटमध्ये आपण जर मॅग्नेशियम सोडलं तर पूर्ण प्लॉटमध्ये आपल्याला थिकनेस टिकत असते, शर्करा असते, अन्न झाड लवकर तयार करत असतं. त्यासाठी मॅग्नेशियम हे खूप महत्वाचं असतं. पूर्ण आपल्याला एकरी जर मॅग्नेशियम सोडायचं असलं तर तुम्ही चार ते पाच किलो जरी सोडलं मॅग्नेशियम तरी आपल्या पूर्ण प्लॉटमध्ये थिकनेस टिकत असतं. त्यानंतर जर समजून घ्या तुमचं फळ हे साईज चांगल्या प्रकारे लवकर गेन करायची तर आपल्याला जेव्हा आपला प्लॉट हार्वेस्टिंगला येईल बा त्याच्या आपल्याला पाच सहा दिवस अगोदर आपल्याला झिरो झिरो पन्नास या ग्रेडचं ऍप्लिकेशन करायचं आहे. त्यामध्ये तुम्ही चांगल्याच प्रकारे जर आपली साईज बनावी, पाच सहा किलोची साईज बनावी, त्यासाठी आपल्याला कंपल्सरी त्यामध्ये जिब्रेलिक ऍसिड आहे, जसं चाळीस टक्केवालं सुमोटोमो या कंपनीचं प्रोजी म्हणून ते आपल्याला एकरी आपल्याला बारा पॉईंट पाच ग्रॅमची एक पुडी सोडायची आहे. त्याच्यामध्ये आपल्याला झिरो झिरो पन्नास हे खत येत असतं, ते सोडून द्यायचं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, काय असतं, अनेक शेतकरी विचारत असतात की आपला टरबूज पिकामध्ये युरिया हा वापरला गेला पाहिजे का. तर शेतकरी मित्रांनो, टरबूज पिकामध्ये युरिया वापर, तुम्ही जर समजून घ्या मॅग्नेशियम वगैरे ऍप्लिकेशन चांगलं झालं नसेल, जर तुमचे वेलचे चांगल्या प्रकारे लांबलेले नसतील, काय असतं जेव्हा फळ मोठं होत असतं, जेवढा पाला हा मोठा असतो तर पाला हा फळ झाकण्यासाठी महत्वाचा असतो, नाही तर उन्हाचे चटके त्याला बसत असतात, आपल्याला डाग पडलेले पाहायला मिळत असतात. आणि शेतकरी मित्रांनो, एवढे फळाची शायनिंग ही बिघडू नये त्यासाठी पाला हा महत्वाचा असतो. जर तुमचा पाला तुमचे वेलटे हे जास्त लांबलेले नसतील आणि शेतकरी मित्रांनो युरिया सोडत असताना आपल्याला एक काळजी घ्यायची आहे, की युरिया हा चार ते पाच किलो आपल्याला एक वेळा समजून घ्या, सेटिंग चालू असेल तुमच्या सेटिंगच्या वेळेस आपल्याला युरिया सोडायचा नाहीये, तुमची सेटिंग ही चांगल्या प्रकारे होणार नाही. तुमची सेटिंग झाल्यानंतर जेव्हा फळ या आकाराचं असतं तेव्हा तुम्हाला युरिया या एकरी तीन ते चार किलो जरी सोडला तरी आपल्याला चांगल्या प्रकारे वेल्टांची साईज, वेल्टे चांगल्या प्रकारे लांबलेले आपल्याला पाहायला मिळतील. आणि शेतकरी मित्रांनो, चांगल्या प्रकारे थिकनेस ही आपल्या प्लॉटमध्ये टिकून राहावी, चांगलं क्लोरोफिल लवकर तयार व्हावे, त्यासाठी कॅल्शियम झालं, सिलिकॉन झालं, मॅग्नेशियम झालं, हे जे अन्नद्रव्य येत असतात यांचा आपण कंटिन्युअली वापर केला पाहिजे. अशाच म्हणून व्हिडिओ टरबूज विषयी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घेणे. धन्यवाद.